नमस्कार, मी ओमकार रमेश गावडे. माझ्या वाढदिवसानिमित्त लोकसेवातर्फे आज वृक्षारोपण करण्यात आलं, तर त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो. लोकसेवा महाराष्ट्राचे अध्यक्ष आपले अक्षय भाऊ सुर्वे, तसेच त्यांच्या अर्धांगिनी सुप्रियाताई सुर्वे, त्याचबरोबर माझे सहकारी मित्र गणेश चव्हाण, तेजस पवार, ऋतुराज पाटील हे देखील इथे आपला वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, तरी त्यांचे देखील मी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्ते. आज दिनांक 11 जून 2024, आमचे सहकारी मित्र ओमकार गावडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथे त्यांच्याच हस्ते आज इथे वृक्षारोपण करण्यात येत आहे. मी ओमकार भावना विनंती करतो की त्यांनी इथे वृक्षारोपण करावे.